बातमीपत्राला सुरुवात करतोय. तत्पूर्वी पाहूयात headlines.
Doctor Ortho Ayurvedic oil और कैप्सूल, अब दर्द भी घुटने टेकेगा.
मुंबई विद्यापीठाची वार्षिक अधिसभा वादळी ठरण्याची शक्यता. अधिसभेपूर्वी युवा सेनेचं आंदोलन, विद्यापीठाबाहेर सिनेट सदस्यांचं आंदोलन. जळगावात समता परिषदेतर्फे ओबीसी मेळाव्याचं आयोजन. ओबीसींची जातीनिहाय जनगणना करण्याची मागणी. प्रलंबित मागण्यांसाठी भुजबळ जळगाव दौऱ्यावर. रायगडात राष्ट्रवादी Congress चा ठाकरे गटाला दे धक्का. महाडच्या स्नेहल जगताप राष्ट्रवादीच्या वाटेवर. गोगावलेंना शह देण्यासाठी सुनील तटकरेंची खेळी असल्याची चर्चा. प्रशांत कोरटकर दुबईला पळून गेल्याची माहिती. मुंबई हायकोर्टाकडून दिलासा न मिळाल्यानं कोरटकर फरार. दुबईतला फोटो व्हायरल. नागपूर होरपळल्यानंतर मुख्यमंत्री पहिल्यांदा स्वगृही. फडणवीसांच्या नागपूर दौऱ्याकडे लक्ष. तणावग्रस्त भागात पाहणी दौरा. जालन्यात गतिमंद महिलेवर सामूहिक अत्याचार. भोकरदन तालुक्यातील कठोरा बाजारमधील घटना. भोकरदन पोलिसात तिघांवर गुन्हा दाखल. आणि सुरुवातीलाच बातमी आहे माणिकराव कोकाटे.